नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ताच्या या क्षणाच्या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहणार आहोत. मात्र सगळ्यांचंच लक्ष लागले ते म्हणजे लॉकडाऊनच्या तिसऱ्या टप्प्यात महाराष्ट्र जाणार का, याविषयी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र प्रजापिता ब्रम्हाकुमारी राजस्थान येथे आध्यात्मिक कार्यक्रमासाठी गेलेले महाराष्ट्रातील जवळपास एक हजार आठशे साधक लॉकडाऊनमुळे राजस्थानमध्ये अडकलेले आहेत. यामध्ये पुणे जिल्ह्यातील खेड, आंबेगाव, जुन्नर तालुक्यामधील जवळपास अडीचशे साधकांचा समावेश असून मार्च महिन्यात हे सगळे साधक आध्यात्मिक कार्यक्रमासाठी राजस्थान इथं गेलेले होते. मात्र अचानक लॉकडाऊन झाल्यानं हे सगळे साधक राजस्थानमध्येच अडकलेले आहेत. या नागरिकांनी महाराष्ट्रात परत येण्यासाठी स्थानिक आमदार तसंच राज्याचे कामगार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्याशी संपर्क साधलेला असून वळसे पाटील या सगळ्या नागरिकांना महाराष्ट्रात परत आणण्यासाठी पुन्हा प्रयत्न सुरू झालेले आहेत. महाराष्ट्र सरकारनं या सगळ्यांना महाराष्ट्रात परत आणण्यासाठी राजस्थान सरकारशी संपर्क देखील केलेला आहे आणि या सगळ्यांना लवकरच महाराष्ट्रात परत आणलं जाणार आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास आपल्यासोबत आहेत. प्रशांत, राजस्थानमध्ये महाराष्ट्रातले जवळपास अठराशे साधक अडकलेले आहेत आणि त्यांना आता पुन्हा महाराष्ट्रात आणण्याचे प्रयत्न सुरू झालेले आहेत.
हा, बरोबर आहे. खास म्हणाले ज्या पद्धतीने माहिती मिळते की खेड जिल्ह्यातील म्हणजे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील अनेक साधक जे आहेत ते अडकून पडलेले आहेत. राजस्थानमध्ये माउंट आबू येथे प्रजापिता ब्रम्हाकुमारी यांचं मुख्यालय आहे आणि या मुख्यालयामध्ये हे साधक सर्वे गेले होते आणि तिथे साधारणतः शिबिर असतं, त्या शिबिरात सहभागी होण्याकरिता हे साधक तिथे उपस्थित होते. पण दरम्यानच्या काळात देशभरात लॉकडाऊन जाहीर झाला आणि त्या लॉकडाऊन जाहीर झाल्यानंतर तिथे हे साधक अडकून पडलेले आहेत. साधक अडकून पडल्यानंतर त्यांनी आता तिथल्या स्थानिक आमदारांची आणि स्थानिक राजकीय नेत्यांसोबत चर्चा फोन दूरध्वनीवर चर्चा केली आणि त्यांना महाराष्ट्रात परत आणावं अशा प्रकारची मागणी केलेली आहे. या मागणीच्या संदर्भात मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि राजस्थानचे मुख्यमंत्री अशोक गहलोत यांच्या दरम्यान देखील चर्चा झाली. आपल्याला माहीत असेल की कोट्यामध्ये जे राजस्थानमधलं वेगळं एक शहर आहे, त्या कोट्यामध्ये देखील जवळपास चार हजार विद्यार्थी आपले अडकून पडलेले आहेत. त्यांना महाराष्ट्रात आणण्याकरता प्रयत्न सुरू झालेले आहेत. याच धर्तीवर यांनाही माउंट आबू येथून या सगळ्या साधकांना म्हणजे जवळपास अठराशे साधकांना महाराष्ट्रात परत आणावं अशी अशा प्रकारचे प्रयत्न आता या सरकार दोन्ही सरकारच्या दरम्यान सुरू झालेले आहेत. आणि आज ज्या पद्धतीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर चर्चा सुरू आहे, त्या दरम्यानच्या काळात राजस्थानचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांची देखील चर्चा होण्याची शक्यता आहे. आणि सोबतच आपल्याला माहीत असेल कालच ओरिसाच्या मुख्यमंत्र्यांसोबत मुख्यमंत्र्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे चर्चा केली आणि महाराष्ट्रात अडकून पडलेल्या ओरिसाच्या येथील बांधवांना परत करण्याचं राज्य सरकार मदत करण्यासाठी तयार झाले. त्या धर्तीवरती आता राजस्थान सरकार देखील महाराष्ट्राला मदत करेल आणि जे महाराष्ट्रातील विद्यार्थी आणि हे साधक अडकून पडलेले आहेत त्यांना लवकरात लवकर महाराष्ट्रात कसं परत आणता येईल यासाठी आता लवकरात लवकर कार्यप्रणाली आखण्यात येण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. मनाली.
धन्यवाद प्रशांत या संपूर्ण माहितीबद्दल. तिथल्या सगळ्या अपडेट्स घडामोडी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. तर आणखी एक ब्रेकिंग बातमी आहे. बातमी कल्याण डोंबिवलीची असून कल्याण डोंबिवलीमध्ये अठरा आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं कळतंय. हे अठरा आरोग्य कर्मचारी शासकीय, निमशासकीय आणि खासगी विभागातील असून विविध ठिकाणी काम करत असताना त्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. त्यामुळे हे कर्मचारी ज्या ठिकाणी राहत आहेत तो भाग आता प्रतिबंधात्मक क्षेत्र म्हणून जाहीर करण्यात आलेला आहे. तर त्यांच्या या रुग्णांच्या संपर्कात आलेल्या सगळ्यांना क्वारंटाईन देखील करण्यात आलेलं आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमधील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार यापैकी बहुतांश आरोग्य कर्मचारी हे मुंबईमध्ये काम करत असल्याचं कळतंय. मात्र ते कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीत राहत असल्यानं त्यांची नोंद आणि सगळे उपचार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहेत. तर अधिक माहिती जाणून घेऊयात, आमचे प्रतिनिधी अजित मांढरे आपल्यासोबत आहेत. अजित, कल्याण डोंबिवलीमध्ये मुंबईत काम करणाऱ्या अठरा आरोग्य कर्मचाऱ्यांना कोरोनाची लागण झाल्याचं कळतंय. काय सध्या परिस्थिती आहे?
मनाली, कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने कालच नुकते एक आदेश जारी केलेले आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका हद्दीमध्ये कोणत्याही प्रकारे कुठलीही भाजी विक्री होणार नाही किंवा कुठलीही दुकाने उघडी राहणार नाहीत. अर्थात दूध डेअरी, किराणा माल आणि त्याचबरोबर मेडिकल दुकानं, काही काही ठिकाणी तर दूध डेअरी आणि किराणा माल देखील बंद करण्यात आलेले आहेत. कारण का कल्याण डोंबिवलीमध्ये परिस्थिती हाताबाहेर निघालेली आहे. ही लक्ष ही शक्यता लक्षात घेता महानगरपालिकेने हा निर्णय घेतलेला आहे. तत्पूर्वी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये एक मोठी बाब समोर आली ती म्हणजे कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये अठरा आरोग्य कर्मचारी जे आहेत त्यांना कोरोनाची लागण झालेली आहे. बहुतांश यापैकी मुंबईला काम करणारे आहेत, पण राहणारे कल्याण डोंबिवलीमध्ये आहेत. त्यामुळे त्यांच्यामुळे इथल्या लोकांना लागण झाली आहे का अशी शक्यता निर्माण झाली आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकेने जलद गतीने पावलं उचलत ज्या ज्या ठिकाणी ही मंडळी राहत होती त्या त्या ठिकाणच्या लोकांची तपासणी केलेली आहे, काही जणांची करत आहेत. त्या पद्धतीनं अनेकांना त्यांनी क्वारंटाईन केलेलं आहे, काहींना जो क्वारंटाईन वॉर्ड आहे त्या ठिकाणी नेलेलं आहे किंवा अनेकांना होम क्वारंटाईन केलेलं आहे. पण ज्या पद्धतीनं ह्या अठरा कर्मचाऱ्यांची, विशेष करून हे सगळे आरोग्य कर्मचारी आहेत, यांची माहिती समोर येता नक्कीच कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची धांदल उडाली होती.
हम्म
मात्र ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आता संपूर्णपणे लढण्याकरता महानगरपालिकेने अत्यंत मोठा आणि महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. तो म्हणजे महानगरपालिका क्षेत्रामध्ये फक्त होम डिलिव्हरी एवढंच केलं जाईल, याच्या पलीकडे कोणतीही दुकानं उघडी राहणार नाहीत.
धन्यवाद अजित या संपूर्ण माहितीबद्दल.